कॉटनची कपडे आपण ज्यावेळी नवीन आणतो ती बघा पहिल्यांदा जर धुवायला गेलो आपण तर त्याचा कलर जातो आणि तो कलर जाऊ नये म्हणून आपण मिठाचा तर नेहमीच यूज करतो, पण त्याबरोबर आपल्या घरात जी नेहमी असणारी तुरटी आहे त्याचा यूज जर तुम्ही केला तर कलर थोडासुद्धा या कपड्याचा अजिबात जाणार नाही. कितीही डार्क कलरचे कोणतेही कपडे असू देत कॉटनचे, त्याचा कलर अजिबात जाणार नाही. तर ह्याचा यूज कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर मीठ आणि ही जी तुरटी आहे ह्या दोन गोष्टीचा वापर करून तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे आणि यामध्ये हे कपडे कॉटनची जी कोणती आहे ती भिजत घालून तुम्हाला धुवून टाकायची आहेत. तर काय करायचं आता बघा, कॉटनची जी असे पेटीकोट असू देत किंवा कुर्ती असू देत किंवा मॅक्सी असू देत, तर जे कोणती कॉटनचे कपडे तुम्ही नवीन आणलेले असतील तर त्यावेळी तुम्हाला एक पहिल्यांदा ज्यावेळी आपण कपडे धुतो आणि मगच ते घालण्यासाठी यूज करत असतो. आणल्यानंतर ते कपडे आपण कॉटनचे किंवा बाहेरून कोणतेही कपडे आणले तर ते लगेचच घालत नाही. तर डेली वेअरची जी कोणती कपडे असतील ती, तर अशा वेळी काय करायचं, ही जे आता बघा ब्ल्यू कलर ब्लॅक कलर हे बऱ्यापैकी सुरुवातीला आपण धुवायला गेलो तर तो कलर जातोच आणि पेटीकोटचे तर कलर बऱ्यापैकी जातात, पण आपण मीठ टाकतोच. आता मीठ 2 चमचे इथे मी घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर तुरटीचा सुद्धा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. तर मिठाने कलर जातो पण थोडाफार कमी जातो, नंतर तो न जाण्यास त्याची पण मदत होते, पण तुरटी वापरल्यामुळे अजिबातच कलर याचा कपड्यांचा जात नाही आणि कपडे आपली नेहमी छान फ्रेश आणि तो कलर आपल्याला शेवटपर्यंत मेंटेन ठेवायचा असेल तर बघा जशी कॉटनचे कपडे आपण यूज करत जाईल तसा तसा त्याचा कलर डल होतो. पण तुरटी जर कपडे तुम्ही नवीन आणल्यानंतर हा उपाय तुम्ही केला तर तुमचे कपडे अजिबात त्या कपड्यांचा कलर जाणार नाहीत किंवा अजिबात पांढरी कपडे पडणार नाहीत. तर 2 चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे. आता तुमचे कपडे किती आहेत ह्यानुसार तुम्ही पाणी आणि ह्या मिठाचा आणि तुरटीचा वापर करू शकता. आणि ही जी तुरटी आहे आपल्याला थोडीशी ही आता कठीण आहे, त्यामुळे ती आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. ही पाण्यात अशीच टाकली तर ती विरघळणार नाही, त्यामुळं असा एखादा पेपर घेऊन तुम्हाला ह्याची पावडर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर खलबत्त्याच्या मदतीने पटकन ही तुरटीची आपल्याला पावडर तयार करता येते. आता कोणतेही तुम्ही कॉटनचे कपडे आणू द्या तर ती सगळी आणल्यानंतर ह्या पद्धतीने जर सुरुवातीला पहिल्यांदा जर तुम्ही पाण्यामध्ये 10 मिनटं ह्या तुरटीच्या आणि मिठाच्या भिजत ठेवली आणि नंतर कपडे धुतली तर अजिबात कलर जात नाही. तर ही तयार केलेली तुरटीची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर साधारण छोटा 1 चमचा होईल एवढी तुरटीची पावडर तयार होते. आणि आता ही पावडर बघा पाण्यामध्ये टाकल्यानंतर ह्या पाण्याचा बऱ्यापैकी कलर चेंज होतो. आता पाण्याचा कलर तुम्ही पाहू शकता आणि तुरटी टाकून मिक्स ज्यावेळी आपण करू त्यावेळी बघा पाणीसुद्धा याचा थोडंसं असं बघा पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. हलका कलर यामध्ये तुरटी मिक्स केल्यानंतर चेंज होतो आणि हेच पाणी आपल्याला आपले कपड्यांचा कलर न जाण्यासाठी उपयोगी आहे. तर बघा हे तुरटी लगेचच पाण्यामध्ये मिक्ससुद्धा होते. तर आता पाणी शुद्ध करण्यासाठी वगैरे आपण तुरटीचा नेहमीच उपयोग करतो, पण कपडेचा कलर जाऊ नये म्हणून या अगोदर तुम्ही या तुरटीचा कधी वापर केला होता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हे जे आता नवीन आणलेले जे कॉटनचे कपडे असतात ते जर आपण डायरेक्ट असे पाण्यामध्ये नॉर्मल जरी पाण्यात बुडवले तर त्याचा बऱ्यापैकी कलर निघत असतो. पहिल्यांदा धुतलं तर नंतर तो हळूहळू कमी होतो, पण पहिल्यांदा धुवायला गेलं तर तो बराच कलर जातो. तर आता बघा हा ब्लॅक कलर आहे तर तो बऱ्यापैकी जातोच, पण आता ह्या तुरटीच्या पाण्यामुळे यामधला कलर बघा पाण्यात बुडवलेला आहे पण अजिबातच याचा कलर पाण्यामध्ये उतरलेला नाही. आणि हा जो पेटीकोट आहे तर आता असा जो ब्ल्यू कलरमध्ये किंवा अशा वेगळ्या डार्क कलरचे जे पेटीकोट असतात त्यांचा कलर तर नक्कीच जातो, पण बघा हा सुद्धा पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्याचा कलर अजिबात चेंज होत नाही. पाणी जसंच्या तसं आपलं राहतं, जसं अगोदर होतं तसं. बघा पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हे नवीन आहेत, याला मी अगोदर धुतलेलं वगैरे नाही, तर पहिल्यांदाच हे पाण्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर पाहू शकता छान पाणी जसं आपलं होतं तसंच राहिलेलं आहे आणि आपल्या कपड्यांचा कलर अजिबात यामध्ये गेलेला नाही. तर जे असे नेव्ही ब्ल्यू कलरचे किंवा ब्ल्यू कलर ब्लॅक कलर असेल तर तो थोडाफार कलर पाण्यामध्ये जातोच, पण तुरटी टाकल्यामुळे कलर अजिबात पाण्यामध्ये जात नाही. आणि आपली कपडे आता पहिल्यांदा तुम्ही अशा पद्धतीने धुवून घेतली तर नंतर कपडे फाटेपर्यंत याचा कलर मेंटेन राहण्यास म्हणजे जसा आहे तसा राहण्यास मदत होते. कपडेसुद्धा अजिबात पांढरे वगैरे पडत नाहीत. तर फक्त आता 10 मिनटं याला ना या पाण्यामध्ये असंच सोडून द्यायचं आहे आणि 10 मिनिटानंतर तुम्ही नॉर्मल धुता तसं याला साबण वगैरे लावायची गरज नाही, फक्त चोळून मीठ आहे ते cleaning एजंटचं काम करतंच. त्यामुळे सुरुवातीला ज्यावेळी पहिल्यांदा कपडे धुवून आपण घालत असतो त्यावेळी याला साबण वगैरे लावायची गरज नाही. आता ह्या पाण्यामध्येच हे कपडे व्यवस्थित तुम्ही धुवून घेऊ शकता. बघा पूर्ण पिळून बघितलं तरीसुद्धा यामध्ये अजिबात कलर ह्या कपड्यांचा गेलेला नाही. तर बाकीचे सिंथेटिकचे वगैरे आपण कपडे यूज करतो पण त्याचा कलर जात नाही, पण कॉटनच्या कपड्यांचा कलर जातो म्हणजे बऱ्यापैकी जातोच. कोणत्याही ह्याचं कपडे तुम्ही भारीतलं किंवा कोणत्याही ब्रँडचं यूज केला तरीसुद्धा त्या कपड्यांचा कलर जातो. पण बघा ह्या पाण्याचा कलर अजिबात या पाण्यामध्ये कोणताच कलर गेलेला नाही. ब्लॅक आणि ब्ल्यू दोन्ही कलर्स आहे, डार्क कलर आहेत, हे पाण्यामध्ये नक्कीच जातात, पण तुरटीचा यूज आपण केल्यामुळे बघा अजिबात यामध्ये कोणताही कलर उतरलेला नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही कोणतीही कॉटनची कपडे घरामध्ये आणल्यानंतर एकदा ह्या पद्धतीने तुम्ही धुवून बघा आणि ह्याच पाण्यामध्ये असं आपल्याला जसं नॉर्मली चोळून धुतो तुम्ही तसं धुवून घ्यायचं आहे.
बघा आपला एकदम कलर हा कपड्यांचा फिक्स होऊन जातो. अजिबात कितीही याला तुम्ही चोळून धुतलं काही केलं तर अजिबात हा कलर आता यामध्ये जाणार नाही. आता परत एकदा तुम्ही हे कपडे आता तुरटीच्या पाण्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता चांगल्या पाण्यामध्ये पण ही आपल्याला व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहेत आणि पिळून घेतल्यानंतर मग ती सावलीमध्ये सुकवायची आहेत. तर कॉटनची कपडे शक्यतो तुम्ही कोणतीही असू देत आणि नवीन तर आहे तोपर्यंत तरी तुम्ही त्याला उन्हामध्ये जास्त टाकू नका. तर उन्हामुळे काय होतं की ह्या कपड्यांचा कलर नंतर हळूहळू म्हणजे कपडे आपली कॉटनची पांढरी पडायला लागतात. त्यामुळं ह्याला सावलीमध्ये शक्य होईल तेवढं तुम्हाला वाळवायचं आहे आणि उन्हामध्ये टाकावंच लागलं तर ते कपडे मग तुम्ही उलटी करून टाकू शकता. सवशी कपडे जर आहे अशी टाकली तर मग त्याचा कलर डल होतोच. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात जे कोणती कॉटनची नवीन कपडे आणसाल तर प्रत्येक वेळी आता तुरटी काही जास्त महाग नसते, ते तुम्ही एकदा आणून ठेवली तर मग तुम्हाला जेव्हा केव्हा कपडे नवीन कपडे कॉटनची वगैरे आहे त्याचा कलर व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही नक्कीच याचा यूज करू शकता. फक्त चमच्याभर तुरटीची पावडर तुम्हाला यूज करायची आहे. आता बघा ह्या पाण्याचा कलर दुसऱ्यांदा पाण्यात मी पिळून घेतलेला आहे तरीसुद्धा अजिबात यामध्ये कलर गेलेला नाही, जसेचा तसं पाणी आहे. तर आता हे कपडे आपल्याला सावलीमध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तर कोणतीही कपडे म्हणजे शक्यतो सिंथेटिकचे कपडे तुम्ही उन्हात घातली तरी एवढा काय फरक पडत नाही, पण कॉटनचे कपडे उन्हामध्ये त्याचा कलर डल होतो. त्यामुळे सावलीमध्येच, सावली जिथे तुम्हाला घरामध्ये सावली असेल जिथे सुकवू तुम्ही शकता त्या ठिकाणी अशी सुकवून घ्यायची. तर नक्कीच यानंतर तुम्ही नवीन कॉटनचे कपडे आणल्यानंतर ह्या पद्धतीने तुरटीचा वापर करून धुवून बघा, छान कपडे तुमचे कलर.